फायदा आहे. आणि तुम्ही जर टाळी वाजवली शेजारी जर डुकल्याच घेत असली बा, तर तुमच्या टाळीच्या आवाजानं तिची डुकली जाते. म्हणजे दोघांचाही फायदा आहे की नाही? म्हणून टाळी वाजली पाहिजे. चला, मन चंचल चपळ जाता येता न लगे वेळ. मनाला जायला आणि यायला वेळ लागत नाही, एवढं चंचल असणारं मन आहे. मन दहा वस्तू चंचल सांगितल्या शास्त्रामध्ये. मनो मधुकरो मेघो मालिनी मदनो मरुत मा मदो मटकरो मत्सो मथा मकारादश चंचलाः. या दहा चंचल वस्तू सुभाषितकारांनी संस्कृतमध्ये शास्त्रामध्ये सांगितलेल्या. तर दहा चंचल वस्तूपैकी पहिलं मन सांगितलंय, मनो मनो मधुकर. मन हे एक नंबरला चंचल आहे. मनाने जर ठरवलं तर मन चांगलंही करतं, मनाने ठरवलं तर मन वाईटही करतं, नाही का? मनाने जर ठरवलं तर आता जाऊन पंढरपूरला जाऊन दर्शन घेऊन परत इथं येऊन बसतं. ज्यांनी ज्यांनी पंढरपूर पाहिले ते जाऊन आले ना. हा बघा, एवढं चंचल आहे. पहा, सहाशे किलोमीटरचा प्रवास करून रिटर्न आलं ते. वाऱ्यापेक्षाही मन चंचल आहे, वेगवान आहे. आणि मनाने जर ठरवलं तर देवाकडेही जाईल. आणि मनाने जर ठरवलं, आता कोणती मालिका चालू असेल, रात्री ऐकलं ना आपण? हा, तर मन घरी जाऊन टीव्ही पाहूनही येईल, सांगता येत नाही. हे मन आहे. मग चंचल असणार हे मन पण नाथ बाबा सांगतात की देवा माझं हे मन काय कर, हे कुठेही स्थिर होत नाही. हे नाथांना माहित होतं की मन इतरत्र कुठे स्थिर होणार नाही, म्हणून देवाकडे विनंती करतात अभंगाच्या पहिल्या चरणात.
देवा माझे मन लागो तुझे पायी, देवा माझे मन लागो तुझे पायी, देवा माझे मन लागो तुझे पायी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
चरणी चरणी तुझे चरणी चरणी चरणी.